नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण आपल्या recipe शोमध्ये गणपती बाप्पाचे अतिशय प्रिय असणारे मोदक कसे बनवायचे ते पाहणार आहोत. हे मोदक गव्हाच्या पिठापासून बनवलेले मोदक आहेत. यातील सारण हे पारंपरिक पद्धतीने बनवतो तेच आहे. recipe अगदी साधी आणि सोपी आहे. recipe सुरू करण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग recipe ला सुरुवात करूया. गव्हाच्या पिठाचे मोदक बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला गव्हाचं पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला मोदक मऊ होण्यासाठी एक चमचा खाण्याचं तेल घालून घ्यायचं आहे. इथे तुम्ही तूप वापरलं तरी चालेल. आता हे मिश्रण आपण जरा वेळ मिक्स करायचं आहे, अगदी थोडा वेळ, जास्त मळायचं नाहीये. आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याची छान अशी घट्टसर कणिक मळून घ्यायची आहे. ज्या प्रमाणात पाणी लागेल त्या प्रमाणानुसार आपल्याला यामध्ये पाणी घालून याची कणिक मळून घ्यायची आहे. हे मोदक अगदी चवीला छान होणारे मोदक आहेत. आमच्या घरी अशाच पद्धतीने मोदक बनवले जातात. ही मोदक बनवण्याची पद्धत खूप पारंपरिक अशी आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याची घट्टसर कणिक मळून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपली कणिक घट्टसर अशी मळून तयार झालेली आहे. आता आपण या कणकेला जरासं तेल लावून ही कणिक छान अशी हाताने मळून घेऊया आणि यावर झाकण ठेवून ही कणिक दहा मिनिटांसाठी मुरण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. कणिक आपली छान अशी मुरत आहे तोपर्यंत आपण मोदकासाठी लागणारं सारण बनवून घेऊयात. इथे मी गॅसवरती एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन गरम झाला की त्यामध्ये एक कप सुकलेल्या नारळाचा खव आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. हा नारळ मी बारीक काप करून मिक्सरमधून याची पावडर बनवून घेतलेली आहे. आता ही पावडर आपल्याला खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. अगदी थोडा वेळच आपल्याला ही खोबऱ्याची पावडर भाजून घ्यायची आहे. खोबऱ्याला त्याचं तेल खूप प्रमाणात असतं, त्यामुळं ही खोबऱ्याची पावडर करपू शकते. यासाठी गॅस आपल्याला लहान करूनच ही प्रोसेस करायची आहे. आता यामध्ये आपण एक चमचा खसखस घालून घेऊयात. खसखस घातल्यामुळे मोदक चवीला उत्तम लागतात. आता ही खसखसही आपण खोबऱ्यामध्ये छान अशी भाजून घेऊयात. अगदी थोडा वेळच खोबऱ्याचा रंग बदलायला सुरुवात झालेली आहे. आता आपण यामध्ये एक वाटी खिसलेला गूळ घालून घेऊयात. गुळाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त केलं तरी चालेल. इथे मी एक वाटी खोबऱ्यासाठी एक वाटी गूळ घेतला होता. आता हा गूळ आपल्याला मेल्ट होई इथपर्यंत गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. खोबरं आणि गूळ एकसारखा झाला की आपण गॅस बंद करून हे मिश्रण बाजूला काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघा, छान असा गूळ वितळला गेलेला आहे आणि खोबरंही आपलं गुळामध्ये मिक्स झालेलं आहे. आता हे मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. मिश्रण आपलं छान असं तयार झालेलं आहे. आता आपण हे पूर्णपणे थंड होऊन देऊयात.
मोदकाचं सारण आपलं थंड होत आहे. आता आपण पाहूयात कणिक आपली भिजली आहे का नाही ती. आपली गव्हाची कणिक दहा मिनिट भिजत ठेवल्यामुळे छान अशी मऊ झालेली आहे. आता आपण याला थोडं तेल लावून पुन्हा एकदा मळून घेऊयात, म्हणजे मोदक करायला सोपे जातील. आता ही कणिक आपण अशीच थोडा वेळ मळून घेणार आहोत. एकसारखी कणिक मळून झाली की याचे आपण दोन भाग करायचे आणि मोदक करायला सुरुवात करायची. तुम्ही बघा छान अशी कणिक मळून झालेली आहे. आता या कणकेचे आपण दोन भाग करून घेऊयात. अशा पद्धतीने मी कणकेचे दोन भाग करून घेतलेले आहेत. आता एक भाग बाजूला ठेवून देऊयात आणि एक भाग पोळपाट लाटण्यावरती लाटून घेऊयात. या पोळपाट लाटण्याला आणि गोळ्याला थोडं पीठ लावूया, म्हणजे ही लाटायला सोपं जाईल, चिकटणार नाही. अशा पद्धतीने लाटण्याने आपल्याला याची जाडसर अशी चपाती लाटून घ्यायची आहे. अगदीच पातळ करायची नाहीये, अगदी जाडसर अशी आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी गव्हाच्या पिठाची चपाती म्हणजेच पोळी लाटून घेतलेली आहे. आता आपण याचे पुरीच्या साह्यासारखे काप करून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही हवे असले तर छोटे छोटे गोळे करून एक एक छोटी पुरी बनवू शकता, पण मी अशा पद्धतीने मोदक बनवून घेणार आहे. अशा पद्धतीने बनवले तर पटकन मोदक तयार होतात. मोदक बनवताना ही ट्रिक वापरली तर मोदक पटकन तयार होतात, जास्त वेळ लागत नाही. इथे मी एका चपातीचे म्हणजेच पोळीचे पाच मोदक तयार होतील असे काप करून घेतलेले आहेत. आता आपण याला पलटी मारून घेऊयात, कारण की हे मोदक आपण ज्यावेळेस गोल आकारामध्ये कट करत असतो त्यावेळेस ते पूर्ण पोळपाटाला चिकटलेले असतात. त्यासाठी आता यावरती आपण आपल्या आवडीनुसार सारण भरून घ्यायचं आणि अशा पद्धतीने मी जसा मोदक भरत आहे अशा पद्धतीने आपल्याला याचा मोदक भरून घ्यायचा आहे आणि याला कळ्या पडतील म्हणजे त्याचा आकार छान येईल अशा आपल्याला याच्या घड्या घालून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघितलं असेल अगदी झटपट होणारी आणि दिसताना खूपच सुंदर दिसणारी अशी ही प्रोसेस आहे. मोदक तर दिसताना खूपच छान तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व मोदक बनवून घेणार आहोत. तुम्ही पहा अशा पद्धतीने मोदक बनवले अगदी झटपट तयार होतात आणि कमी वेळामध्ये तयार होतात. आपले मोदक पूर्ण तयार करून झालेले आहेत. इथे माझे दोन गोळ्याचे साधारण चौदा ते पंधरा मोदक तयार झालेले आहेत. आता हे मोदक आपण चाळणीमध्ये शिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे स्टीम करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मोदक आपल्याला चाळणीमध्ये सेट करून घ्यायचे आहेत आणि ही चाळण आपल्याला गॅसवरती उकळलेल्या पाण्याच्या कढईवरती ठेवून हे मोदक शिजवून घ्यायचे आहेत. मोदक बनवत असतानाच मी पाणी गॅसवरती उकळायला ठेवलेलं होतं. पाणी आपलं छान असं उकळलं आहे. आता यावरती चाळण मोदकाची चाळण ठेवून देऊया आणि यावर झाकण लावून हे मोदक दहा ते पंधरा मिनिट शिजवून घेऊयात.
हे मोदक चवीला खूपच छान लागतात आणि दिसतानाही खूप छान दिसतात. आता दहा मिनिट झालेले आहेत. आपण पाहूयात आपले मोदक शिजले आहेत का. तुम्ही बघा, याला चकाकी छान अशी आलेली आहे आणि मोदकाचा पूर्णपणे रंग बदलला गेलेला आहे. या मोदकाचा वरचा टोक म्हणजेच मोदकाचा भाग अशा पद्धतीने प्रेस करायचा, म्हणजे आपल्याला समजतं की मोदक शिजला आहे की नाही. आपला मोदक छान असा शिजला गेलेला आहे आणि याच्या चकाकीवरून ते समजतच आहे. आता हे मोदक आपण खाली काढून घेऊयात आणि पटकन सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात. याला रंग खूप छान आलेला आहे. मोदक शिजल्यामुळे याला चकाकी छान आलेली आहे आणि हे दिसतानाही खूप छानच असे मोदक दिसत आहेत. आज आपण गणपती बाप्पाचे आवडीचे मोदक अगदी झटपट पद्धतीने बनवलेले आहेत. इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं होतं, त्यामध्ये आपले पंधरा ते सोळा मोदक तयार झालेले आहेत. इथे मी प्लेटमध्ये एवढेच मोदक तुम्हाला काढून दाखवलेले आहेत. दिसताना खूपच सुरेख असे मोदक तयार झालेले आहेत. आज बनवलेली मोदक रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला ही recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. याने काय होईल, माझ्या आलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला पटकन मिळतील. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.